नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे संडे आणि आज त्यांच्या हातचं स्पेशल मिसळपाव रेसिपी आज बघणार आहोत आपण. आज मिसळपावचं बेत आहे आणि मेन म्हणजे मिसळ बनवणार आहेत ते. बघूया आपण रेसिपी. व्हिडिओ बनवायच्या आधीच त्यांनी मसाल्याची तयारी करून घेतलेली आहे. टोमॅटो घेतलेत, कांदा, मिरची, अद्रक, लसूण आणि खोबरा हे सर्व छानपैकी आता भाजणार आहोत. थोडं तेल टाकून गुलाबी कलर येईपर्यंत फ्राय करूया. हे आपलं मिसळचं वाटण आहे. खोबरा, लसूण, मिरची, अद्रक, टोमॅटो, कांदा हे सर्व आपण छान असं भाजून वाटणार आहोत मिक्सरमध्ये. आपण जे सर्व भाजून घेतलेलं ते थंड झालं आहे, छानपैकी वाटून घेऊया.
मिसळ स्पेशल.
इथे छान वाटण वाटून झालेलं आहे आणि आपण पूर्ण सर्व वाटण व्यवस्थित काढून घेणार आहोत. वाटण तर वाटून झालं आहे, आता आपण फोडणी द्यायला घेऊया. मटकी काही उकडून घेतलेली नाही, आपण डायरेक्ट फोडणी देणार आहोत. तेलामध्ये छान मसाला फ्राय करणार आहोत आपण. छान मोठे 4 ते 5 चमचे तेल घ्यायचं आहे. तेलाला कंजूसी नाही करायची, कारण मिसळमध्ये तेल मसाले छान टाकायचे म्हणजे मिसळ छान होते. तेल तापलंय बऱ्यापैकी. तेजपत्ता आणि मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडायला लागली की मग आपण जे वाटण वाटलं होतं ते वाटण छान या तेलामध्ये फ्राय करणार आहोत. वाटणाला तरी सुटेपर्यंत फ्राय करायचे, एक 3 ते 4 मिनटं छान फ्राय करायचे. मोहरी छान तडतडायला लागले, आपण यामध्ये आता वाटण टाकूयात. वाटण वाटलेलं रेडी आहे. छान आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया मसाला. हा शॉर्टकट रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. आणि रेसिपी ट्राय करून झाल्यानंतर आम्हाला कमेंटमध्येही नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आज त्यांचे स्पेशल मिसळपावचा बेत आहे, संडे स्पेशल. संडेची आज सुट्टी आहे.
त्यामुळे त्यांच्याकडून आज मस्त मिसळपावचा बेत. वाटण छान एक 3 ते 4 मिनिटं छान शिजवून द्यायचे, फ्राय करत राहायचे चांगलं. आणि ऑब्व्हियसली वाटण छान मिक्सरचं भांडं छान आपण हे करून घेऊया. पूर्ण मसाला काढून घेऊया व्यवस्थित. आता लगेचच वाटणामध्ये पाणी नाही ओतायचे, आपण आधी मटकी मिक्स करणार आहोत, बटाटा आणि मटकी. आपण एक बटाटा पण टाकणार आहोत, बघूया. छान वाटण असं शिजतंय तरी पण येते बऱ्यापैकी. आपण जे हे ताटामध्ये पाणी ठेवलंय ते गरम झाल्यानंतर आपल्याला मिसळमध्येच टाकायचंय, म्हणजे जेणेकरून छान अशी तरी येईल. एक बटाटा कापून घेऊया आपण मिसळमध्ये टाकण्यासाठी. ते आता त्यांच्या पद्धतीने बटाटा पातळ कापतायत. बटाटा सुद्धा आपण मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. आता आपण वाटणामध्ये खरं तर पाणी बिलकुलही टाकलेलं नाहीये, त्यामुळे ते वाटण थोडंसं उडतंय, त्यामुळे थोडंसं पाणी टाकू म्हणजे जेणेकरून ते वाटण उडणार नाही. छान अर्धा चमचा हळद टाकले, गरम मसाला अर्धा चमचा, मोठे चमचे आहेत, आणि मिरची पावडर. मिरची पावडर तुमच्या अंदाजे टाका, 2 ते 3 चमचे. बाकी तुमच्या पद्धतीने तुम्हाला कुठला मिसळचा मसाला वगैरे ॲड करायचा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. हा आता हे मसाले टाकलेले छान आता आपण फ्राय करून घेऊया, शिजवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर मसाला फ्राय करताना म्हणजे छान अशी टेस्ट येईल आपल्या मसाल्याला. छान शिजवून घेऊया आणि मग मटकी टाकूया आपण. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या अंदाजे मीठ टाकून घ्या. छान मसाला एकजीव झाला, मिक्स झाले सर्व मसाले की मग आपण मटकी टाकूया त्यामध्ये. कलर तर छान दिसतोय मसाल्याचा. आपण त्याच्यावर झाकण ठेवूया 2 मिनिटं. पाणी ठेवले झाकणामध्ये. मसाल्याला छान कड आलेला आहे, थोडंसं पाणी टाकलंय. आता आपण यामध्ये मटकी टाकून घेऊया. मटकी उकडून घेतलेली नाहीये, आपण मसाल्यामध्ये छान शिजवून घेणार आहोत मटकी.
मटकी घरातच मोड आलेली मटकी आहे. आज बघूया आज त्यांच्या पद्धतीने जेवण. खरं तर त्यांना पूर्ण स्वयंपाक येतो, भाकरी सोडून पूर्ण स्वयंपाक जमतो. मग ते त्यांच्या आवडीनुसार बनवत राहतात रेसिपीज. नक्की आपण आपल्या चॅनलवर एक एक रेसिपी नक्की टाकत जाऊ, आपण केलेल्या सुद्धा आणि त्यांनी केलेल्या सुद्धा. वाटणाला छान अशी तर्री आले, बऱ्यापैकी शिजतही आलेली आहे मटकी. आता त्यामध्ये जे आपण झाकणामध्ये पाणी ठेवलेलं गरम पाणी, तेच गरम पाणी ओतणार आहोत आपण यामध्ये.
हे गरम पाणी होतं आता.
आणि आपण जे मसाल्याचं पाणी होतं आपल्याकडे ते सुद्धा गरम पाणी ओतायचे, त्यामुळे तर्री येते छान. छान अशी तर्री आलेली आहे, उकळी आले चांगली मटकीला.
हम्म.
5-7 मिनिटं चांगली शिजवून द्यायची मटकी. आणि मग आपल्याला केवढी कशी हवे, घट्ट हवे पातळ हवे त्यानुसार आपण मग तुम्ही पाणी टाकू शकता. पण टाकताना गरमच पाणी टाकायचे, जेणेकरून छान तर्री सुटते. आणि वरून कोथिंबीर थोडी टाकून घेऊया. आता फक्त एक गोष्ट राहिली त्यात टाकायची, ती म्हणजे आहे चिंच. मटकी अर्धी तर शिजलेली आहे, आपण चिंच टाकूया म्हणजे रेसिपी पूर्ण होईल. चिंच बघून छान असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चिंचमधले चिंचोके काढून ठेवलेले आधीच आणि छान असं मीठ लावून ठेवलेलं चिंचांना. मी रेग्युलर तसेच चिंचा साफ करून ठेवते, म्हणजे आई आली नाही माझ्याकडे की अशी छोटी मोठी मदत करते चिंचांची सफाई, म्हणजे चिंचोके वगैरे काढून मीठ वगैरे लावून ठेवणे. हे आता आपली पुढची तयारी, जेवायला बसूया आपण. छान अशी मिसळ रेडी झालेली आहे, आपण जेवायला बसतोय.
बरोबर असं.
मिसळमध्ये टाकण्यासाठी आपण लिंबू, कांदा आणि फरसाण घेतलेलं आहे. छान अशी प्लेट जेवायला घेतलेली आहे. आणि मिसळ पावच्या सोबतच, या बेत सोबतच आपण भातसुद्धा केलेला आहे, तवा पुलाव केलेला आहे. आज संडे स्पेशल रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा संडे स्पेशल त्यांच्याकडून बेत होता. आम्हाला तर खूप मजा आली, खूप धमाल केली आम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.